अत्यंत उत्साह तुमच्यामध्ये सर्वांमध्ये मला दिसतोय, चेहऱ्यावर सुद्धा चैतन्य दिसतंय का? शेवटी विजयाचं चैतन्य चेहऱ्यावर दिसत असतं, तुम्हाला लक्षात ठेवा. सभा पाहिली ना तरी कळतं की विजय कसा होणार. तुमची सभा पाहिल्यावर माझं मत असं आहे की काहीही झालं तरी 2.5-3 लाखाचा फरकानं आपला विजय होईल असा प्रकारचं वातावरण मला दिसतंय. खरं म्हणजे आज मला आणखी एक वेगळं असं वाटतं की पाहिलं आता काम मी लातूर किती जवळून पाहिलं हे वेगळं सांगण्याची आवश्यकता नाही. आज हजर राहिलो याला कारण सुद्धा लातूरचा प्रेमाचा माणूस म्हणून मी आहे, हक्काचा माणूस म्हणून मी आहे, धावपळ करत आलोय. परंतु खऱ्या अर्थानं खूप काळानंतर मला असं वाटलं की आता फर्स्ट सेकंड गिअर नंतर आता टॉप गिअर मात्र लातूरनं आता पुन्हा एकदा टाकलाय आणि वैभवाचे दिवस आणण्याकरता जसं उत्साहाचं वातावरण पाहिजे ते पुन्हा निर्माण झालेलं मला दिसतंय. खरं ज्यावेळेस लातूरच्या उमेदवारीच्या संदर्भातली चर्चा चालू होती त्यावेळेस चर्चा करत असताना योग्य उमेदवार कोण, कसा उमेदवार आपल्याला असला पाहिजे याचा विचार चालला असताना खरं म्हणजे डॉक्टर शिवाजीराव काळगे यांचं नाव इतकं प्राधान्यानं पुढं आलं की आम्ही सर्वे टाकला, काही नावं दिले, विरोधी नावं सुद्धा दिले, त्यांना किती मतं पडतील, यांना किती पडतील, असे एक सर्वेचा प्रकार असतो. जे जे होते सगळे त्यांचे नाव टाकले. 87% मतदान हे म्हणजे लोकांनी मतं हे डॉक्टर शिवाजीराव काळगे यांना दिलं. उमेदवार निश्चित झाले. अमित भैयाने मनावर घेतलं, धीरज भैया साथीला आहे, आदरणीय दिलीपरावजींचं मार्गदर्शन आहे आणि या मार्गदर्शनातून आपला हा विजय असा असला पाहिजे की पुन्हा एकदा लातूर जे नाव आपलं होतं, लातूर म्हणलं की आपल्याला आदरणीय विलासरावजींची आठवण होते, आदरणीय चाकूरकर साहेबांची आठवण होते. का एक काळ होता की ज्यावेळेस मी पालकमंत्री होतो त्यावेळेस मुख्यमंत्री होते आदरणीय विलासरावजी देशमुख साहेब आणि चाकूरकर साहेब होते देशाचे गृहमंत्री. दोन पॉवर स्टेशन होते, दोन पॉवर स्टेशन. कामं किती चालले होते वेगळं सांगण्याची आवश्यकता नाही. विमानतळाचं काम चालू होतं, रेल्वेचं काम चालू होतं, रस्त्याचे कामं चालू होते, पाण्याचे कामं चालू होते, बॅरेजेसचे कामं चालू होते. एक वेगळं वातावरण संपूर्णपणे बांधणी करण्याचं काम त्या कालखंडामध्ये लातूरचं झालं.
आणि त्या विलासरावजी ज्या खरं म्हणजे विलासरावजींचं आठवण येते ती कायम येत असते, ती अशा मोठ्या सभेमध्ये येत असते. सभा पार विरोधकाची जरी असली, चर्चा जेव्हा आपसात करतील त्यावेळेस सगळे म्हणणार का रे विलासरावजीच्या काळामध्ये काय सभा गाजायची. आणि विलासरावजीचं भाषण आजही फिरतं. कोणी ठरवलं काँग्रेस संपवायची तरी ती संपणार नाही, कारण काँग्रेस हे लोकांच्या दिलामध्ये अंतकरणात हे सांगणारं भाषण आज तुमच्या मोबाईलमध्ये असेल, आजही असेल ते, आज महाराष्ट्रामध्ये फिरतंय ते, लोकांना प्रेरणा देतंय, चैतन्य देतंय, पुन्हा उर्मी देतंय आणि काँग्रेसला ताकद देण्याचं काम आजही विलासरावांची आठवण, ते त्यांच्या मोबाईलचं भाषण हे करत असते. भाग्यवान आपण आहोत की अशा प्रकारचं व्यक्तिमत्व आपल्याला मिळालं, नेतृत्व त्यांनी महाराष्ट्राचं केलं, एक यशस्वी मुख्यमंत्री म्हणून त्यांची वाटचाल आजही महाराष्ट्र पाहतो. आणि म्हणून आपल्याला पुन्हा एकदा अमित भैया, मला खूप आनंद आहे आज याचा की आता तुम्ही टॉप गिअर टाकलाय, आता गाडी थांबणार नाही, आता यशाचा झेंडा थेटपर्यंत. ऑक्टोबर मध्ये तेव्हा लोकसभेचं वातावरण काय आहे, तुम्ही कालचे जर सर्वे पाहिले असेल तर सगळ्या देशामध्ये वातावरण बदललेलं दिसतंय. एक लाट आलेली आहे भारतीय जनता पक्षाच्या विरोधात, एक लाट आलेली आहे मोदींच्या विरोधातली. राज्यामध्ये सुद्धा वेगळं वातावरण नाहीये. हे खोके बोके हे सगळं सरकार गुंडाळून ठेवण्याची तयारी ही जनतेनं केलेली आहे. पुन्हा ऑक्टोबरची तयारी आहे आपली, लक्षात ठेवा. सप्टेंबर ऑक्टोबर निवडणुका होणार आहेत, हीच निवडणूक नाही, सप्टेंबर ऑक्टोबर निवडणूक. पुन्हा एकदा यायचंय आपल्याला आणि पुन्हा एकदा सत्तेवर यायचंय आणि लोकांकरता आपल्याला काम करायचंय आणि महाराष्ट्राकरता आपल्याला काम करायचंय. खरं महाराष्ट्राचं हे सरकार आता चाललंय, कसं चाललं वेगळं सांगण्याची आवश्यकता नाही. निर्माण कसं झालं याच्याबद्दलच नाराजी सगळ्यांच्या मनामध्ये, पूर्ण नाराजी आहे मनामध्ये. कधी इतिहासामध्ये, लोकशाहीच्या इतिहासामध्ये, देशाच्या इतिहासामध्ये अशी फोडतोड झाली नव्हती, ती भारतीय जनता पक्षाने केली. शिवसेना फोडली, शिवसेना फोडली, तिकडे गेले ते काय कारण असतील ते तुम्हाला माहिती आहे. 50 खोके आणि घराघरापर्यंत जाऊन पोहोचलं, घराघरापर्यंत जाऊन पोहोचलं ते.
आणि लोकांना आवडलं नाही, ते आवडलं नाही, या महाराष्ट्राच्या जनतेला बिलकुल आवडलं नाही. ते सरकार बनलं, पुन्हा एक सर्वे आला की तरी आघाडी चांगल्या मतानं जास्त लीड्स हे आघाडीचं राहणार म्हणल्यानंतर पुन्हा एकदा राष्ट्रवादी फोडली. 2 दिवस अगोदर पंतप्रधान म्हणतात का इथे 70,000 कोटीचा घोटाळा या राष्ट्रवादीच्या लोकांनी केला, त्यांचा बंदोबस्त करणार आहे. भोपाळच्या सभेत 2 दिवसांनी अजित पवार तिकडं, घोटाळा गेला, संपला, धुलाई मशीन मधून सगळे निघाले. या पद्धतीनं जे सरकार बनलेलं आहे ते बिलकुल मान्य नाही लोकांना. या प्रकारची नवी संस्कृती निर्माण महाराष्ट्रात करायची नाही हा विचार त्यांचा आहे. आणि म्हणून आपल्या सगळ्यांना लक्षात घेतलं पाहिजे की महाराष्ट्राचं काय काम चाललंय. गोळीबार कोण करतं? गोळीबार करतोय आमदार. आणि गोळीबार कुठं करतो? पोलीस स्टेशनमध्ये करतो. एक मग असं उदाहरण पाहायला मिळायला लागलं, काय चाललंय, काय झालं महाराष्ट्राचं, असे विचार आपल्या सगळ्यांच्या मनामध्ये यायला लागला. ड्रग्जचे साठे सापडायला लागले, हजारो कोटीचा ड्रग्ज, अंमली पदार्थ, जी नवी पिढी संपून टाकायला निघालेले असे अंमली पदार्थ, त्याचे साठे हजार कोटी रुपयाचे नाशिकमध्ये, पुण्यामध्ये. काय चाललंय सरकार? शेतकऱ्यांच्या दृष्टीने तर अत्यंत कठीण असा कालखंड कोणता असं जर इतिहासामध्ये लिहायचं ठरलं तर हा कालखंड, सध्या चाललेला कालखंड आमच्या शेतकऱ्याच्या दृष्टीने अत्यंत कठीण चाललेला आहे. महायुतीमुळे असेल नाही तर भारतीय जनता पक्षामुळे असेल, देशाच्या हे शेतकऱ्याला आपला शत्रू आहे का काय असं मानतात, अशा प्रकारची परिस्थिती आपल्याला दिसते. ना विम्याचे पैसे मिळत ना बाजारभाव मिळत, ही अवस्था यांनी निर्माण करून ठेवली. देशाच्या पातळीला जे सरकार चाललंय आपण पाहतोय, केंद्र सरकार, त्याच्याबद्दल काय बोलावं? शेतकरी मोर्चा घेऊन आले होते, त्यांनी खिळे ठोकले त्यांच्या रस्त्यामध्ये, फेन्सिंग निर्माण करण्यात आली, गोळीबार करण्यात आला, अश्रुधूर सोडण्यात आला शेतकऱ्यांवर. त्यांच्याशी चर्चा नाही केली, चर्चा नाही केली, अश्रुधूर सोडला, गोळीबार केला. मणिपूरमध्ये घडलेली घटना आपण पहा, आदिवासी भगिनींना झाला अत्याचार, पंतप्रधान त्यावर बोलायला तयार नाही, शेतकऱ्याच्या प्रश्नावर बोलायला तयार नाही, त्याच्यावर बोलायला तयार नाही. ब्रिजभूषण नावाच्या खासदारांना ज्या पद्धतीनं आपल्या पैलवान मुली ज्यांनी गोल्ड मेडल मिळवलं ते त्यांनी आरोप केल्यानंतर तो मोकाट खासदार फिरतोय आणि या मुलींना ओढून तुरुंगात टाकलं जातं. हे दिवस या देशाला पाहण्याची वेळ आलेली आहे. 2 मुख्यमंत्री आज तुरुंगामध्ये आहेत, झारखंडचे मुख्यमंत्री आणि दिल्लीचे मुख्यमंत्री. काय चूक केली होती त्यांनी? अजून चूक काही सापडत नाहीये.
त्यांना आज तुरुंगामध्ये मुख्यमंत्र्यांना ठेवण्यात येतंय आणि या संपूर्ण निवडणुकीच्या प्रक्रियेपासून बाहेर काढलं जातंय. जिथं उमेदवार उभा राहील तिथं ईडीचा छापे पडतायत. या सगळ्या गोष्टी पाहिल्यानंतर हा देश कोणत्या दिशेनं चालला हे वेगळं सांगण्याची आवश्यकता नाही आणि याला रोखणं सगळ्यात महत्वाचं आहे. या राज्यघटनेचं होणार काय असं वाटणारी परिस्थिती. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती आपण आता साजरी केली. आपल्याला काय मिळालं घटनेनं? घटनेनं आपल्याला सन्मान मिळाला. गरीबात गरीब माणसाला किंमत आली. किती मोठा असला तर त्या गरीब माणसाकडे त्या मताकरता जाण्याची वेळ त्याच्याकडे यायला लागली आणि बोलायचे त्याचे प्रश्न समजून घेण्याची वेळ यायला लागली. ती आमच्या राज्यघटनेने दिलं. समानता सगळ्या जगात कुठेही नव्हतं, अमेरिकेत नव्हतं, दक्षिण आफ्रिकेत नव्हतं, ती समानता भारतामध्ये देण्याचं काम या राज्यघटनेनं केलं. मोठा सन्मान आपल्याला दिला. त्या राज्यघटनेचं होणार काय, लोकशाहीचं होणार काय, ही वाटण्याची परिस्थिती निर्माण झालेली आपल्या सगळ्यांना दिसते आहे. आपल्याला राज्यघटना वाचवायची आहे, आपल्याला लोकशाही वाचवायची आहे. युवकांची परिस्थिती काय? सगळ्यात मोठा प्रश्न युवकांचा आहे. खरं सांगतो तुम्हाला, या तरुणांच्या रोजगाराचं करायचं काय? कशी देणार तुम्ही रोजगार? सांगायला तयार नाहीत. 1000 फक्त सैनिकांची भरती करायची असेल, 1000 फक्त, तर लाखभर पोरं येतात, लाखभर मुलं जमा होतात. 1000 जरी भरती करायची असली, आपण 50,000 आले असं समजू, एकूण 50,000 म्हणजे ते देशाकरता मरण्यास तयार असतात, ते एकूण 50,000 पुन्हा घरी जातात. त्यांच्या हाताला काय काम देणार तुम्ही, हा प्रश्न आहे. त्याच्यावर पंतप्रधान बोलायला तयार नाही, महागाईवर बोलायला तयार नाही. ते बोलतात, त्यांचे भाषण जर तुम्ही ऐकले तर कोण काय खात होतं, कसलं कोणी जेवण केलं, हे का पंतप्रधानाचे विषय आहेत का? अशावर त्यांचे भाषण चाललेले आपल्या सगळ्यांना दिसतात. आणि ही दिशा जी चाललेली आहे, धर्माच्या नावाखाली भेद निर्माण करायचा आणि मताची पोळी भाजण्याचा कार्यक्रम चाललाय, हे आपल्या सगळ्यांना रोखण्याची जबाबदारी आपल्या सर्वांना आहे आणि आपली राज्यघटनेच्या तत्वाप्रमाणे आपल्याला पुढे जायचं आहे. आणि म्हणून आजच्या या निमित्तानं आपल्या सगळ्यांना शुभेच्छा देण्याकरता मी आलोय. 7 मेला मतदान आहे. मी आपल्या सगळ्यांना विनंती करते, सगळ्या कार्यकर्त्यांनी सगळ्यांनी 7 मे पर्यंत विश्रांती घ्यायची नाही. आपण किती चांगलं म्हटलं तरी शेवटी त्याचं राखण करावं लागतं. शेतात पीक चांगलं आलं तरी राखण करावं लागतं, त्याचं ते खुडावं लागतं, सोंगावं लागतं, आपल्या भाषेत आणावं लागतं, खळ्यावर दळावं लागतं, मळावं लागतं, उपणावं लागतं आणि मग पोते भरावं लागतं. तशी पेटी भरावं लागणार आहे तुम्हाला.
हे सगळं काम तुम्हाला करायचंय. अमित भाई यांच्या नेतृत्वाखाली, आदरणीय देशमुख साहेबांचं, दिलीपराव देशमुख साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आपल्या सगळ्यांना हे काम करायचंय. आम्ही सगळे उत्सुक आहोत की किती मोठा विजय लातूरनी मिळवला हे पाहण्याकरता महाराष्ट्र आणि देश उत्सुक आहे. तसा प्रकारचा सन्मान वाटेल, विलासरावजींच्या नावाला शोभणारा विजय हा डॉक्टर काळगे यांचा आपण करून द्यावा, अशा प्रकारची अपेक्षा साहजिकपणे मी करील. मोठे मोठे नेत्यांचं आपला जिल्हा आहे. खरं म्हणजे शिवाजीराव निलंगेकर साहेब आपले मुख्यमंत्री राहिलेत. आपण पाहतो की कशा पद्धतीने त्यांचं काम किती मोठं काम होतं. आपण ह्या सगळ्या याच्यामध्ये जर पाहिलं तर या मोठ्या मोठ्या नेत्यांचा हा जिल्हा आहे, त्यांना शोभणार असं असलं पाहिजे. काळगे साहेबांच्या बाबतीत एक गोष्ट मला कळाली, ते डोळ्याचे डॉक्टर माहिती घेतली का कसं काय एवढे लोकप्रिय झाले. माणसं येतात, डॉक्टर त्यांच्यावर ट्रीटमेंट करतात, कधी पैशाकडे पाहिलेलं नाही असा व्यक्तिमत्व म्हणजे कोण, तर डॉक्टर काळगे हे आहेत. तर आपणही त्यांना तसाच सन्मान दिला पाहिजे, हे लक्षात ठेवा. तसा सन्मान, तसा विजय हा आपण काँग्रेसला, आमच्या महाराष्ट्र आघाडीला आणि आपल्या इंडियाला मिळवून द्यावा, एवढंच मी या निमित्तानं आपल्या सगळ्यांना आवाहन करतो आणि माझे दोन शब्द मी संपवतो.